पॅसिफिक अटलांटिक किनाऱ्याचा दुर्मिळ पक्षी अंबरनाथमध्ये आढळला. वाऱ्याच्या प्रभावामुळे भरकटत हा पक्षी आल्याचा अंदाज. चिंचपाडा परिसरात एका रहिवाशाला रस्त्याच्या कडेला अस्वस्थ अवस्थेत आढळून आला. त्याने वनविभागाशी संपर्क साधत माहिती दिली. बदलापूरचे वन अधिकारी, रेस्क्युअर्स यांच्या मदतीने पक्ष्याला सुरक्षित नेले गेले. मास्क बुबी हा समुद्रात सूर मारून मासे पकडण्यात निष्णात असतो. Bali starling या पक्षाला बाजारात लाखो रुपयांनी का विकले जाते? या पक्षाचं सौंदर्य मोहून टाकणारे तसेच बर्फासारखी पांढरी शुभ्र पिसे, डोळ्याजवळ निळे पट्टा अतिशय मनमोहक असतो. हा Bali starling इंडोनेशियातील बाली बेटावर आढळतो. यांचे पंख अतिशय मुलायम आणि चमकदार असतात की पाहणाऱ्याला याची भुरळ पडते. Bali starling असे या पक्ष्याचे नाव असून आपल्याकडे याला बाली मैना म्हणतात. हा अतिशय दुर्लभ असून याच्या सौंदर्यामुळे याला मागणी असते, म्हणून काळ्या बाजारात लाखो रुपये किंमत मिळते.